तालुक्यातील पाचखेड या ठिकाणी उत्खननामध्ये तब्बल तीन हजार वर्ष बुद्धकालीन वस्ती मिळाली. उत्खननात सापडलेल्या या वस्तीमध्ये बुद्धकालीन, सम्राट अशोककालीन अनेक मडके, अनेक वस्तू, त्याचबरोबर सातवाहनकालीन सहा विहिरी सुद्धा सापडल्या. हे उत्खनन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूरच्या अंतर्गत असलेल्या भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागाचे प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर प्रभास साहू आणि प्रियदर्शी खोब्रागडे यांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात मागील काही दिवसापासून चालू होतं. हेच नाही तर भारतात कुठेही खोदून काढा, तुम्हाला बुद्धच मिळेल, कारण या भारतातील पहिलं आणि अंतिम सत्य हे बुद्धच आहे. आता हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मोठ्या प्रमाणात शेअर करावा लागेल. ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर शेअर होईल त्या त्या प्लॅटफॉर्मवर शेअर करावा लागेल, कारण या भारतातील मीडिया आपल्या बातम्या दाखवणार नाही. ते सर्वचे सर्व मोदींचं गुणगान गाण्यात व्यस्त आहेत किंवा समाजात तेढ निर्माण करण्यात व्यस्त आहेत. आपणच आपली मीडिया, म्हणून हे बुद्धांचं सत्य अनेकांपर्यंत शेअर.